आत्यंतिक अहिंसेचे तत्व केवळ अव्यवहार्य, मानवी जीवनाला घातक आणि म्हणून पूर्णपणे अनितीकारक आहे. सावरकर यांच्या या म्हणण्यानुसार म्हणजेच अहिंसा ज्यांनी स्वीकारली त्यांचं या देशाला काहीच योगदान नाही का, असं जर तुम्ही विचार कराल तर ते साफ चुकीचं ठरेल. भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं ते जहाल आणि मवाळ या दोन्ही विचारसरणींनी. आपापसात वाद होते, पण स्वातंत्र्याच्या प्राप्तीसाठी सगळेच एकत्र येऊन लढले. प्रश्न उरतो तो स्वातंत्र्यानंतर काय? हा अहिंसा आणि हिंसेचा हा वैचारिक संघर्ष आणि त्याला फुटलेलं आरोपांचं तोंड पाहणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. 30 जानेवारी 1948 भारताच्या इतिहासातला काळा दिवस. महात्मा गांधी यांची हत्या, त्यानंतरचा भारतात झालेला कल्लोळ, अस्थिरता आणि अशांतता हे सगळंच नव्याने स्वातंत्र्य झालेल्या भारतावर अपघात घालणारं होतं. सावरकर विचारसरणी आणि गांधी व सावरकर यांच्यात काही बाबतीत असणारे वाद हे त्या काळी सर्वांनाच माहिती होते. परंतु फक्त या वादामुळेच गांधी हत्येत सावरकरांचा हात होता का, हे सिद्ध होतं का? तर अजिबात नाही. यासाठी आधी त्या काळात नक्की काय झालं हे पाहणं महत्वाचं ठरेल. नथुराम गोडसे, सावरकर विचारसरणी असलेले हिंदू महासभेतील कार्यकर्ते. याआधी नथुराम गोडसे आणि मदनलाल पाहवा यांनी गांधींना बॉम्बद्वारे मारण्याचा प्रयत्न केला होता, पण तो फसला. आता मुळात नथुराम गोडसे यांना गांधींना मारायचं होतं का? तर गांधींनी त्या काळी भारताच्या विभाजनाच्या गोष्टी सुरू असताना मुस्लिमांच्या राजनैतिक मागण्या मान्य केल्या होत्या. याचाच निषेध करण्यासाठी त्यांनी गांधींची गोळ्या झाडून हत्या केली. त्याबद्दल 15 नोव्हेंबर 1949 रोजी नथुराम गोडसे आणि त्यांचे साथीदार नारायण आपटे यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. या हत्येनंतर लगेचच नियुक्त केलेला तपास अधिकारी जमशेद नागरवाला यांनी मुंबईतील सावरकरांच्या घरावर छापा टाकला. सावरकरांच्या सांगण्यावरूनच नथुराम गोडसे यांनी गांधींची हत्या केली असा आरोपच सावरकरांवर लावण्यात आला. 1930 मध्ये सावरकरांच्या एका सहयोग्याने त्यांना प्रश्न विचारला होता, गांधीजींची हत्या झाली तर? तेव्हा सावरकरांनीच त्याला सल्लाही दिला होता, आमच्यात वाद आहेत हे मान्य आहे, परंतु ते एक मोठे भारतीय नेते आहेत. आपल्या बंदुकीच्या गोळ्या ह्या भारतीयांसाठी नसून त्या फक्त ब्रिटिशांसाठीच आहेत. आपल्याला त्यांच्याशी वैचारिकदृष्ट्या लढायचं आहे. गोळ्या घालून किंवा शारीरिक इजा करून त्यांना मारायचं नाही, अशी सावरकरांची विचारसरणी होती. परंतु तरीही सावरकरांवर गांधी हत्या प्रकरणात सामील असल्याचा आरोप केला गेला. सावरकरांच्या निधनानंतर 6 महिन्यातच 1966 साली कपूर कमिशन स्थापन करण्यात आलं. या कमिशनच्या मते सावरकर यांची गांधी हत्येत संबंध होता असं म्हटलं जातं.
गांधींची हत्या होण्यापूर्वी नथुराम गोडसे, नारायण आपटे आणि दिगंबर बडगे हे सावरकर सदनात सावरकरांना भेटले. दिगंबर बडगे यांना या दोघांनी बाहेरच थांबण्यास सांगितले आणि स्वतः सावरकरांच्या भेटीसाठी ते आत गेले. दिगंबर बडगे यांची साक्ष घेतली असता त्यावेळी त्यांच्या साक्षीतून सावरकरांच्या विरोधात चार गोष्टी समोर आल्या होत्या. त्या म्हणजे 14 जानेवारी 1948 ला सावरकरांची गोडसे आणि आपटे यांच्याशी भेट झाली आणि काही दिवसांनीच गांधीजींच्या विरोधात पहिल्याच प्रयत्नात शस्त्र वापरण्यात आले. यावरून सावरकरांनीच नथुरामला शस्त्र पुरवल्याचं अनुमान त्या काळी काढले गेले. सावरकरांवर असाच आरोप काही वर्षापूर्वी गांधीजींचे पणतू तुषार गांधी यांनीही केली होती. आपटे यांनी बडगेला सांगितले की सावरकरांनी गांधींची हत्या करायची हे ठरवलं होतं आणि ते काम त्यांच्यावर सोपवलं होतं. 17 जानेवारी रोजी सावरकरांची व आपटे आणि गोडसे यांची दुसरी भेट, जेव्हा बडगे यांनी सावरकरांना दोघांना शुभेच्छा देताना पाहिलं, यशस्वी व्हा आणि परत या. सावरकर सदनातून निघताना आपटेंनी बडगे यांना सांगितले की सावरकरांनी गांधीजींची 78 वर्ष पूर्ण झाली आणि त्यांचं कार्य हे यशस्वी होईल यात शंका नाही असं म्हटलं. हे चारही आरोप त्या काळी सावरकरांनी खोडून काढले. मुळात बडगे हे या दोघांच्या भेटीवेळी बाहेर उभे होते, त्यामुळे त्यांनी आमचं हे बोलणं प्रत्यक्ष असं ऐकलं नाही. आता स्वतःच्या फायद्यासाठी आपटे यांनीच बडगेंना हे सांगितलं असण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तसेच यशस्वी व्हा आणि परत या हा संदेश, आता आमची भेट झाली हे जरी गृहीत धरलं तरी हा संदेश गांधी हत्येबाबतच होता हे कशावरून? आमच्यात बाकी गोष्टीतही नेहमी बोलणी व्हायची. सामाजिक आणि राजनैतिक कामाबाबतही हा संदेश नक्कीच असू शकतो, अशा आशयात सावरकरांनी स्पष्टीकरण दिलं होतं. पुढे सावरकरांवर या बाबतीत अनेक आरोप प्रत्यारोप झाले, परंतु पुरावे नसल्याने ते कधी सिद्धच होऊ शकलं नाही. सुप्रीम कोर्टानेही गांधींच्या हत्येसाठी सावरकरांना दोषी ठरवण्यात आलेले याचिकाकर्त्यांचे म्हणणे हे चुकीचं आहे असं सांगितलंय. सावरकरांचे नातू रणजित सावरकर यांनी तर नथुराम गोडसेंच्या गोळीने गांधींची हत्याच झाली नाही हे फॉरेन्सिक अहवालानुसार make sure Gandhi is dead या पुस्तकात सिद्ध केलं आहे. त्यामुळे हे पुस्तकही वादाच्या भोवऱ्यात सापडलं होतं. एकूणच काय तर सावरकर आणि गांधी दोन्हीही व्यक्तिमत्व त्यांच्या विचारांसाठी, त्यांनी केलेल्या कार्यासाठी लोकांच्या सदैव लक्षात राहिले आहेत. दोघांमध्ये काही गोष्टीवरून वाद असलेही तरी हे वाद हे वैचारिक स्वरूपाचे होते. आणि या दोन्ही विचारसरणींपैकी तुम्हाला कोणत्या विचारसरणीने चालायचंय, ही तुमची स्वतंत्र विचारसरणी धारण करायची, या हत्येबाबत तुमचं काय मत आहे हा विचार करण्या इतपत आपली जनता नक्कीच सुज्ञ आहे. तर तुमचे हे विचार आम्हाला नक्की कमेंट सेक्शन मध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा Prime Samwad YouTube चॅनेलला. धन्यवाद.